वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. वर्तमान एकात्मता फाउंडेशन संचलित कष्टकरी कामगार एकता संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद लोहकरे यांच्या नेतृत्वाखाली अनुदानित जिल्हा परिषद स्वराज्य संस्थेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना आहार शिजवून खाऊ घालणाऱ्या स्वयंपाकी आणि मदतनीस यांनी आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मतदान न करण्याचा निर्णय घेतला होता. या आशयाचं निवेदन संघटनेच्या वतीने श्रीरामपूरचे प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांना देण्यात आले होते. यांच्याशी चर्चा करण्यासाठी गटशिक्षण अधिकारी साईलता रामलेटी यांच्या माध्यमातून सोमवारी प्रांताधिकारी सावंत पाटील यांच्या कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कष्टकरी कामगार एकता संघाचे अध्यक्ष शरद लोहकरे यांनी स्वयंपाकी आणि मदतनीस यांच्या समस्यांचा पाढा प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांच्यासमोर मांडत गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधी व शासन यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. मात्र या कष्टकऱ्यांच्या मागणीला लोकप्रतिनिधी कोणतीही दखल न घेता शासनाने मागणीला केराची टोपली दाखवली असं सांगण्यात आलं. या प्रसंगी प्रांताधिकारी सावंत पाटील यांनी उत्तर देताना सांगितले की लोकशाही मार्गाने प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार असला तरी मतदानावर बहिष्कार टाकणे ही बाब योग्य नाही. उलट आपण तुमच्या मागण्या शासन दरबारी पाठपुरावा करून पूर्ण करेल असा लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी 100% मतदान करावं आणि मतदानावरील बहिष्कार मागे घ्यावा असं आवाहन केलंय. आपल्या मागण्या जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडे पाठवत आहेत असं देखील सांगण्यात आलं. या आव्हानाला प्रतिसाद देताना संघटनेच्या वतीने मतदानावरील बहिष्कार मागे घेत असल्याचं मान्य केलं. त्यानंतर प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, निवडणूक नायब तहसीलदार हेमलता वाकडे, गटशिक्षण अधिकारी साईलता सामलेटी, मयुरी थावरे पिंगळे यांच्या उपस्थितीत स्वीप नोडल अधिकारी गणेश पिंगळे यांनी आंदोलनकर्त्यांना आगामी निवडणुकांमध्ये 100% नैतिक मतदान करण्याची शपथ दिली. या प्रसंगी संघटनेच्या वतीने प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांचा आभार मानत समाधान व्यक्त करण्यात आलं आहे.
लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू.
Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.